आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. भारतातील पहिली तंत्रज्ञान संस्था असलेल्या आणि जगातील एका नामांकित तंत्रज्ञान संस्था म्हणून नावारूपास आलेल्या IIT मुंबईकडून राज्य हक्क सेवा आयोगाचे सहसचिव माणिक दिवे यांना एका शानदार समारंभात PhD प्रदान करण्यात आली. IIT मुंबईची अभियांत्रिकी शिक्षण आणि संशोधन क्षेत्रात प्रमुख संस्था म्हणून जगभरात ओळख आहे. पदवीपूर्व आणि पदव्युत्तर कार्यक्रमांमधून पदवीधर झालेल्या विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट क्षमतेसाठी प्रतिष्ठित असलेली ही संस्था आपल्या बॅचलर, मास्टर्स आणि डॉक्टरेट प्रोग्रामसाठी देशातील सर्वोत्तम विद्यार्थ्यांना आकर्षित करते. IIT मुंबईमधील संशोधन आणि शैक्षणिक कार्यक्रम हे उत्कृष्ट शिक्षकांद्वारे चालवले जातात, ज्यापैकी अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या संशोधन योगदानासाठी प्रतिष्ठित आहेत. माणिक दिवे यांनी वेगाने नागरीकरण होणाऱ्या ग्रामपंचायतीचा अभ्यास आणि असे नागरीकरण ओळखण्याची पद्धत या विषयावर IIT मुंबईच्या सितारा विभागाकडे शोधप्रबंध सादर केला होता. IIT मुंबईच्या सभागृहात झालेल्या 62व्या दीक्षांत समारंभामध्ये अशोक काळबाग, डॉक्टर आनंदराव, डॉक्टर बकुलराव, डॉक्टर अमित अरोरा यांच्या हस्ते PhD पदवी प्रदान करण्यात आली. मूळचे शिराळा तालुक्यातील सागाव येथील असलेले माणिक दिवे सध्या राज्य हक्क सेवा आयोगाचे सहसचिव म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांनी तासगाव पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी, रत्नागिरी जिल्हा परिषदेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी, राज्य निवडणूक आयोगात उपायुक्त तर पालघर जिल्हा परिषदेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केले आहे. त्यांना IIT मुंबईचे डॉक्टर आनंदराव, डॉक्टर बकुलराव यांचे मार्गदर्शन लाभले. पदवी प्रदान समारंभात सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक वसंतराव बागल, माजी प्राचार्य बाळासाहेब लाडगावकर, डॉक्टर सुरेश पोकलेकर, प्राध्यापक श्रीनिवास बागल, उद्योगपती विजय दाभोळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, मंत्रालयातील कक्ष अधिकारी सूरज बेलेकर उपस्थित होते.
One more.
Okay.
अभी जैसे सर ने बताया, yes, I did that. I have seen Sitara from its initial period till the at present position, and my journey was long, but I learned a lot from the department, from my faculties, from my colleague students. And now this new batch I am not conversant, but last 3-4 batches I was very conversant. Even my PhD colleagues, they helped me a lot. And though I am from the government, actually I learned so many softwares and skills from here. When I was there in my meetings at government level, people were admiring how he is knowing all this. So they were not knowing
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.